Amravati येथे शनिवारी सकाळी महानगरपालिकेच्या प्राथमिक हिंदी शाळा क्रमांक सहा फ्रेजरपुरा अमरावती येथे संविधान दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व परिसरातील नागरिकांनी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले. यावेळी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सचिन डाके यांची विशेष उपस्थिती होती. सचिन डाके यांनी सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व समजावून सांगितलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दिनेश बेलकर यांनी संविधानावर प्रकाश टाकला. यावेळी बोलताना आपले संविधान सर्वांमध्ये सर्वोत्तम आणि विशेष आहे, ज्याद्वारे देशाची एकशे चाळीस कोटी जनता प्रेमाने जगत आहे. शाळेच्या अनुभवी शिक्षिका सुषमा भेले, प्रतिभा मेश्राम, दूरदाना बेगम यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं संचालन हर्षा रामटेके यांनी केलं, तर पहिलीची विद्यार्थिनी सदफ गोचेवाले, पाचवीची विद्यार्थिनी महेक रायलीवाले आणि अलिशा चौधरी यांनी आपले विचार व्यक्त केले. Doctor Kushal Lote, Vidarbha news, Amravati.
पंथनिरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए गणराज्य बनाने के लिए तथा उसके तथा उसके समस्त नागरिकों को समस्त नागरिकों को सामाजिक सामाजिक आर्थिक।